एवढी स्मरणशक्ती दांडगी की कसं काय म्हणजे कळतच नाही. कधी कधी असं वाटतं की ते रात्री ते झोपल्यावर त्यांच्या डोक्याला डोकं लावा म्हणजे आपल्यात काहीतरी, म्हणजे आता नाही तेव्हा वाटायचं, नाहीतर आमच्याच डोक्यातलं त्या डोक्यात जायचं. तुम्ही म्हणायचं अरे साहेब लयच बदलले.
नाही तर काय सोडता, काय मुतता का तिथं? आता अवघडच झालं. रात्री दोन वाजताच लाईट बंद करतायत. हा माझ्या ते लक्षात आलंय, कारण मी बघितलंय अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय विचारू नको.
मराठी भाषा जशा पद्धतीनं त्याच्यातनं अर्थ काढावा तसा अर्थ निघू शकतो, जशा पद्धतीनं ती. हा अजित बोलतो काय? हो मला कळालं की माघार घेतली, बघू ते चाललंय बाकीचं पण. हो मला कळालं ते, ठीक आहे, मी बोलतो तुझ्याशी नंतर थोड्या वेळाने. ओके, त्या ह्याला काही सांगू नको, तुझ्या बरोबर जो आहे त्याला काहीच बोलू नको कालच्या. राजकारण त्यालाच म्हणतात.
मला बोलताच यायचं नाही, काय करावं काय करावं कसं सांगावं. शेवटी दौंड तालुक्यातल्या खानोट्याला एक सभा घ्यायला गेलो आणि तिथं कुणी माणसंच ओळखीचे नव्हती, म्हणजे होती समाज समाजवादी काँग्रेस पार्टीची. तिथं भाषण दिलं ठोकून, लोकांच्याकडे बघतच नव्हतो, झाडाकडे बघायचो भाषण ठोकायचं, कारण लोकांच्याकडे बघितलं की तिसरंच काहीतरी आठवायचं. ते एकाने सांगितलं तू बघ तिकडं झाडाकडे आणि तिकडं बोल. त्याच्यामुळं मी त्यावेळेस रामदास आठवलेच झालो होतो, तिकडं बघत भाषण आपलं.